आपल्याला माहिती आहे का, महाराष्ट्रात वीस लाखाच्या बेडची मोठी चर्चा चालू आहे. वीस लाखाचं बेड, त्याचं टेंडर आणि वर्षा बंगला. वर्षा बंगला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांचं निवासस्थान असतं. हे निवासस्थान अत्यंत प्रशस्त असतं. तिथं आधीच फर्निचर आहे. आता हे वीस लाखाचं बेड की ज्याच्यावर ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब पहुडणार आहेत, झोपणार आहेत. याच्या आधीच त्यांच्या नावानं, जे स्वतःला देवाभाऊ म्हणतात, या नावानं महाराष्ट्रातल्या सर्व वृत्तपत्रात फ्रंट पेजला मोठ्या मोठ्या जाहिराती आल्या होत्या. एवढे कोट्यावधी रुपये आले कुठून, कसे आले आणि एवढ्या मोठ्या कोट्यावधी रुपयाच्या जाहिराती दिल्या गेल्या. कोट्यावधी रुपयाचे जाहिराती देणारे हे फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आता वीस लाखाच्या बेडवर पहुडणार आहेत, झोपणार आहेत. ते झोपलेत की ते झोपेचं सोंग आणतायत. त्यांना महाराष्ट्रातला शेतकरी त्याचा कणा मोडलेला आहे, त्याच्या डोळ्यातून अश्रू नव्हे तर पूर वाहत आहे, हे त्यांना दिसत नाहीये का? सोयाबीनचा शेतकरी त्या पावसामुळं त्याला कोंब सोयाबीनला फुटायला लागलेत, हे त्यांना दिसत नाहीये. दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत, हे त्यांना जाणवत नाहीये. इथं बेरोजगार तरुण आहेत, ते तरुण इथं आत्महत्या करायला लागलेत, कंत्राटदार इथं आत्महत्या करायला लागलेत. जी शेतकऱ्याची पोरं एम पी एस सी करतायत त्यांचे अनेक प्रश्न आहेत. जे शेतकऱ्याची पोरं शाळा शिकतायत आणि इथं पी एच डी करतायत, ते गेली दोन आठवडे उपोषणाला बसलेत. ह्यातलं त्यांना काहीच दिसत नाही. त्यांना फक्त वीस लाख रुपयाचं बेड घ्यायचंय आणि त्याच्यावर निवांत झोपायचंय. असं म्हणतात की रोम जेव्हा जळत होतं तेव्हा तिथला राजा निरो तो पियानो वाजवत बसला होता.